महावितरण प्रशासनाविरोधात सोमवारी बदलापुरात महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. शहरात महावितरणकडून कोणतीही परवानगी न घेता डिजिटल मीटर लावले जात आहेत. या डिजिटल मीटरमुळे अव्वाच्या सव्वा बिल नागरिकांना येत आहे. या डिजिटल मीटरची सक्ती महावितरणनं शहरात करू नये यासाठी badlapur पूर्वेच्या महावितरण कार्यालयावर महाविकास आघाडीनं धडक मोर्चा काढला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगपती गौतम अदानी यांच्या फोटोचं तोरण बनवून ते महावितरणच्या कार्यालयात लावण्यात आलं. शिवाय गौतम अदानी यांच्या फोटोला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोडे मारत आपला रोष देखील व्यक्त केला. यावेळी महावितरणचे कार्यकारी अभियंता उपस्थित नसल्यानं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी गौतम अदानीचा फोटो अभियंत्यांच्या खुर्चीला चिटकवला आणि ती खुर्ची कार्यालयाबाहेर आणली. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. badlapur शहरात महावितरणकडून डिजिटल मीटरसाठी सक्ती करण्यात आली तर डिजिटल मीटर लावायला येणाऱ्यांना चोप दिला जाईल आणि ते मीटर फोडले जातील असा इशारा महाविकास आघाडीनं दिलाय. तर ग्राहकांची परवानगी घेतल्याशिवाय डिजिटल मीटर लावले जाणार नाहीत अशी प्रतिक्रिया महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिली आहे.
जे महावितरणच्या माध्यमातून टीओडी मीटर ह्या घराघरात बसवणं चालू आहे, तेही कुणाचीही परमिशन न घेता याला संपूर्ण badlapur वैतागलेले आहेत. अदानी या कंपनीला समूहाला उद्योग समूहाला हे टेंडर दिलेलं आहे. दिव नाही म्हटलं तर दिवसाला पाच पाच दहा दहा लोक एखाद्या सोसायटीमध्ये शिरतात, कोणाची परमिशन घेत नाही आणि सरसकट मीटर बदलणं चालू आहे. मीटर बदली झाल्यानंतरही आवाज तो बिल येते आणि हे अधिकारी अधिकारी जे आहेत हे कुठल्याही प्रकारची सामान्य माणसाला दाद देत नाही. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून एवढंच सांगितलं आहे की अदानीच्या मार्फत जे शहरात मीटर बसवणं चालू आहे ते लगेच बंद करा, नाहीतर हे उद्या परवा हे मीटर फोडण्यात येतील आणि जे मीटर लावतायत त्यांना पण फोडण्यात येईल असा सनसनी इशारा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही देतोय. कारण की हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न जो आहे हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे. आज हे निव्वळ महाविकास आघाडीचे लोक इथे नाही आहेत, ते जनसामान्य आपापल्या अशा प्रकारचे पंधरा पंधरा वीस वीस हजाराचं बिल आलेलं आहे. जो सामान्य माणूस सकाळची ट्रेन पकडतो, संध्याकाळी घरी घरी येतो आणि त्याच्या घरात संध्याकाळी पंधरा अठरा हजाराचं बिल पडते, त्या माणसाला काय वाटत असेल? हे टीओडी मीटर जे आहेत हे उद्याची प्रीपेडची व्यवस्था आहे का नाही आहे हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि अधिकाऱ्याची खुर्ची आज आम्ही बाहेर घेतलेली आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते आणि सामान्य जनता आज प्रश्न विचारत आहे. काटकर साहेबांना एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आज हा व्यक्ती पळून गेलेला आहे अक्षरशः इथं, म्हणून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्याची खुर्ची जी आहे इथं बाहेर काढलेली आहे आणि आपला निषेध नोंदवलेला आहे. ते सत्ताधारी आहेत ना, ते गप्प बसले आहेत. सन्मान्य खासदार साहेबांनी सनसनीत त्यांना प्रश्न विचारला आहे आणि त्या दिवशी जे बोललेत की आम्ही सक्ती नाही आहे आणि लगेच त्याच दोन तासानंतर माझ्या सोसायटीमध्ये आसपासच्या सोसायटीमध्ये पाच पाच दहा दहा लोक जातात आणि मीटर बसवतात आणि हे अधिकारी बोलतात सक्ती नाही आहे. म्हणजे दुतर्फी भूमिका हे अधिकारी घेतात, कारण यांना व्यवस्थित यांच्या घरापर्यंत आणि यांचे खिसे गरम केले जातात अशा प्रायव्हेट आणि खाजगी कंपन्या बाबतीत. आणि मरण कोणाचं आहे? सामान्य माणसाचं आहे.
नाही, पुढची भूमिका यासाठी संपूर्ण बदलापूरकरांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतोय की आमच्या या महाविकास आघाडीच्या आंदोलनामध्ये तुम्ही सुद्धा सामील व्हा, कारण हे जे टीओडीची सक्ती या मीटरची जी केलेली आहे या लोकांनी, ही जबरदस्ती केलेली आहे आणि एक अन्यायकारक आमच्या बदलापूरकरांवर हे संकट आलेलं आहे. या संकटाचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे तीव्र शब्दात निषेध करतो आणि महाराष्ट्र शासनाचं, विशेषतः सेना भाजपाच्या महायुतीचा आणि केंद्रातल्या भाजपा शासनाचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध करतो. कारण आपण बघितलं की पंधरा वीस वर्षापूर्वी अडाणी हा माणूस कोण आहे हे कोणाला माहिती नव्हतं, परंतु जसं भाजपा सत्तेत आलाय तर अडाणी आपल्याला हा देशाच्या उद्योगपतींमध्ये आणि इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आज अडाणी हा नंबर वन पर्यंत पोहोचत चाललेला आहे. कशामुळे चाललाय? तर या मोदींच्या कृपा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असल्यामुळे. कारण मोदींच्या आश्रयाने मोदींचा हा मित्र हा या देशाचा सर्वात मोठा उद्योगपती होतोय आणि अशा प्रकारचं संपूर्ण देश विकण्याचं काम या भाजपाने गेल्या दहा अकरा वर्षामध्ये केलेलं आहे.
खासदारांनी जेव्हा फोन केला तेव्हा त्यांना त्यांनी फोनवर आम्ही सगळे स्पीकर फोनवर फोन चालू असताना त्यांनी सांगितलं की कोणालाही सक्ती करणार नाही, यापुढे मीटर बसवायचं आम्ही बंद करू. तरी त्यानंतर दोन तासांनी सुद्धा त्यांनी मीटर बसवायला माणसं पाठवली. यांचा मनमानी कारभार चालू आहे, यांना वरद असतंय. अदानीचे सर्व दलाल आहेत, हे सरकार अदानीचं दलाल आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी होतात. सामान्य लोकांना तर सोडा, खासदारांना तुम्ही गृहीत धरता. सगळ्या हे अशी मनमानी चालणार नाही. आज आम्ही तेवीस एक तेवीस जानेवारीला आम्ही निवेदन दिलं होतं की जेव्हा सुरुवात झाली तेव्हा यांच्या दक्षता तांबे आणि आमच्या सर्व महिला भगिनी इथे आल्या होत्या आणि त्यांनी हे निवेदन दिलं होतं. त्या निवेदन देताना सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही कोणावरही सक्ती करणार नाही, ज्यांना नवीन मीटर बसवायचे त्यांनाच बसवू. मग आता तुम्ही न सांगता प्रत्येक सोसायटीत जातात, न सांगता मीटर बदलतात, कोणाचाही अर्ज नसताना मीटर बदलतात. जेव्हा यापूर्वी लोकांचे मीटर नादुरुस्त व्हायचे तेव्हा तुम्ही त्यांना पैसे भरायला लावायचे, मीटर अवेलेबल नाही सांगायचे. आज तुमच्याकडे लाखोनी मीटर कुठून आले? आज फक्त अदानींनी घेतलंय, त्यांना हे सगळं आदान करायचंय अदानींना, म्हणून तुम्ही ही सक्ती करताय लोकांना. सांग आज सांगताय पैसे भरायचे नाही मीटरचे, उद्या बारा हजार भरावे लागतील. लोक भीतीपोटी मीटर घे लावून घेतायत. हे अशी भीती घातली जाते. या सर्व याच्या मागे अदानींचे दलाल हे सरकार आहे. ऊर्जा मंत्री मुख्यमंत्री असताना सुद्धा या गोष्टी होत आहेत. लोकांचा, सामान्य लोकांचा विचार केला जात नाही. आज एका व्यक्तीचं इथे बिल, सामान्य व्यक्ती आहेत, त्यांचं बिल बारा हजार महिन्याला आलंय. बारा हजार माणसाला सॅलरी सुद्धा नसते, बारा हजार बिल कुठून भरणार हे लोक आज? आणि तुम्ही यापुढे जे रिडिंग घ्यायला लोक यायचे त्यांचं त्यांचाही जॉब जाणार आहे आणि ऑटोमॅटिक रिडिंग घेऊन तुम्ही काही आवाच्या सव्वा रिडिंग लावणार आहेत ते हा प्रीपेड मीटरचा. आणि तुम्ही हे सगळं एका समूहाला मोठं करण्याकरता करतायत, दलाली करतायत. हे सरकार दलाल आहे.
हजार दोन हजारच्या रेंजमध्ये येत होतं, त्याच्यानंतर सातशे, आठशे, नऊशे असं बिल यायला लागलं. आणि नंतर मागच्या महिन्यात जो हा स्मार्ट मीटर लावला गेला त्याच्यानंतर हा डायरेक्टली बिल इतका आलाय, बारा हजार चारशे नव्वद रुपये आहे. मी विनंती त्यांना भरपूर केली, रिक्वेस्ट केली, मॅडमला पण केली, नंतर मोठे अधिकारी होते त्यांना पण केली. तर त्यांनी मला असं असं सांगितलं की असं असं आहे तुझं चा-, चार पाच महिन्या अगोदरचे जी बिलं आलेली आहेत ती कमी आलेली आहेत आणि तुम आता गरमीचे दिवस आहेत, तुम्ही एसी यूज केली असेल. माझं म्हणणं एकच आहे, मी वरिष्ठ अधिकारी होते, त्यांचा मान ठेवला, मी काय उद्धटपणे बोललो नाही. यांचा अधिकारी कोणी बघ-, बघायला आहे का, का सीसी आहे का त्या याच्यामध्ये माझ्या घरी, जो एम एस सी बी वाल्यांना कळेल मी काय वापर करतो विजेचा. तर तुम्हाला डाऊट फील होता, तुम्ही मीटर चेक करा ना.
मी परत आपल्या माध्यमातून सांगतो, कोणत्याही ग्राहकाला सक्ती केल्या जाणार नाही मीटर बदलण्यासाठी. त्यांचे कन्सेंट घेऊनच मीटर बदलले जातील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.